पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरी ग्रुप ग्रामपंचायत, काळजवडे आणि पिसात्री या तीन ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक आणि गिरोली ग्रामपंचायतीच्या थेट सरपंच पदाच्या निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. जनसुराज्य शक्ती पक्षानं काळजवडे, पिसात्री ग्रामपंचायतीसह गिरोली सरपंच पदाच्या निवडणुकीत बाजी मारली. जोतिबा डोंगर इथं मात्र जनसुराज्याला धक्का बसला.
आज सकाळी पन्हाळा तहसील कार्यालयाच्या सभागृहात तहसीलदार रमेश शेंडगे, नायब तहसीलदार अनंत गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली. एकूण दोन टेबलांवर मतमोजणी प्रक्रिया पार पडली. काळजवडे ग्रामपंचायतीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष विरुद्ध नरकी गट अशी लढत झाली. यामध्ये सत्ताधारी जनसुराज्य शक्ती पक्षाचे सरपंच पदाचे उमेदवार शामराव पाटील यांच्यासह सदस्यपदाचे सातही उमेदवार विजयी झाले. पिसात्रीमध्ये सुद्धा या पक्षानं आपली सत्ता कायम राखली. सरपंचपदी तानाजी शिंदे विजयी झाले. इथं जनसुराज्यनं सातपैकी पाच जागा जिंकल्या. गिरोली ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या पोटनिवडणुकीत जनसुराज्यचेच मधुकर कांबळे विजयी झाले. ग्रुप ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी इथल्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या सत्तेला माजी सरपंच शिवाजीराव सांगळे यांनी हादरा दिला. सरपंच पदाच्या चौरंगी लढतीत सांगळे गटाच्या राधा बुणे यांनी बाजी मारली, तर सदस्यांच्या तेरा जागांपैकी दहा जागांवर विजय मिळवत सांगळे गटानं सत्तांतर घडवलं. सत्ताधारी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या दादरणे गटाला तीन जागांवर समाधान मानावं लागलं.
ज्या ज्ञात त्या लोकांनी आमच्या आघाडीला जी मदत केली त्या सर्वांचंही मनपूर्वक आघाडी आभार मानतो. जे तिसरी आघाडी होती त्यांचं आम्हाला बहुमोल सहकार्य लाभलं, म्हणून आज मी या या आघाडीचं यश आम्ही त्यांना देतो, कारण त्यांच्यामध्येच हे झाल्यामुळं आम्हाला थोडासा चान्स मिळाला. पण आमचा गटाचं मतदान आहे तसं पंचायत समिती राखलं गेले, त्याबद्दल निश्चितपणे मी समाधानी आहे. शिवाजीराव सांगळेच्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या कार्यकर्त्याचं मी मनपूर्वक आभार मानतो. कुणाचंही पाठबळ नसताना फक्त शिवाजीराव सांगळेंच्या जीवावर आघाडी केलेली आहे आणि त्याचं मला यश मिळालं.
निकालानंतर विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला.